मित्रांनो, आयुष्यात सक्सेसफुल होण्यासाठी तुमच्याकडे चांगली डिग्रीच असली पाहिजे असं काही नाही, किंवा चांगली डिग्री असल्याने तुम्ही आयुष्यात सक्सेसफुल व्हाल असंही नाही. यशस्वी होण्यासाठी तुम्हाला त्या विषयाची आवड हवी, तुमच्याकडे त्याचं स्किल हवं आणि नसेल तर ते शिकण्याची तयारी हवी. नमस्कार मित्रांनो, Marathi Janata या आपल्या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण पाहणार आहोत अशा 4 करिअरच्या संधी ज्यामध्ये तुमचं शिक्षण कमी असेल तरीही तुम्ही जर मेहनत केली तर तुम्हाला चांगलं यशस्वी होता येईल. ऑप्शन नंबर 1 म्हणजे स्किल्ड ट्रेड्स पर्सन किंवा आपल्या घरातील किंवा बाहेरील टेक्निकल कामासाठी नेहमी हमखास गरजेचा असा माणूस. तुम्हाला दहावीनंतर पुढचं फॉर्मल शिक्षण घ्यायचं नसेल तर एखादा ट्रेड ITIच्या थ्रू तुम्ही ॲडमिशन घ्या. इलेक्ट्रिशियन असो, प्लंबर असो, कार्पेंटर असो, वेल्डर, फिटर, आज या प्रोफेशनला फार मागणी आहे. चांगला मध्यमवर्ग आपल्याकडे तयार झालेला आहे ज्याची ताकद आहे ह्या गोष्टी खरेदी करण्याची, त्याचप्रमाणे अशा सर्व्हिसेससाठी पैसे पे करण्याची. घरात आपल्याला प्लंबिंगसाठी, इलेक्ट्रिकल कामासाठी किंवा फर्निचरसाठी अशा माणसांची गरज लागते आणि त्यांचे रेट्स आजकाल बरेच महाग आहेत. तर अशा ह्या करिअरमध्ये आपण हे ट्रेड शिकून चांगला व्यवसाय करू शकतो. आणि कोणतंही ट्रेडचं शिक्षण घेताना हे लक्षात ठेवा, ट्रेड्स म्हणजे एक प्रकारचं आर्टच असतं. आणि भारतीय गव्हर्नमेंटच्या रिपोर्टप्रमाणे 2022पर्यंत त्यांना 40 करोड लोकांना ही स्किल्स द्यायची होती. म्हणजे विचार करा किती डिमांडमध्ये आहे skills. Career option number 2, small business किंवा एंटरप्रिन्युअर. आजकाल आपण बघत असाल, एक 5-10 हजाराच्या नोकरीसाठी आपल्याला 10 तास काम करावं लागतं, 3-4 तास आपले प्रवासात जातात आणि शेवटी आपल्याकडे काय शिल्लक राहतं तर काहीच नाही. अशा केसमध्ये समजा तुम्हाला बिझनेसची आवड असेल, शिकण्याची तयारी असेल, मेहनत करायची तयारी असेल तर तुम्ही कोणताही छोटा बिझनेस सुरू करू शकता. तो हॉटेल इंडस्ट्रीचा असो, ट्रॅव्हलचा असो, टुरिझमचा असो, कसलाही बिझनेस. त्यासाठी तुम्हाला भांडवल लागेल, पण ते थोडंसं भांडवल उभारण्यासाठी तुम्हाला बँकेकडून, पतसंस्थेकडून मदत मिळू शकते आणि आपला छोटासा बिझनेस तुम्ही सुरू करू शकता. परंतु लक्षात ठेवा, सगळेच बिझनेस सुरू केल्यानंतर सक्सेसफुल होतील असं नाही आहे. त्यामुळे ह्या बिझनेस सुरू करण्याआधी चांगला अभ्यास करा. आपल्याकडे कोणतं मार्केट अवेलेबल आहे, कोणती जागा आपल्या बिझनेससाठी सुयोग्य आहे, आपला कस्टमर, टार्गेट कस्टमर कोण आहे, ह्या सगळ्यांची नीट स्टडी करा आणि त्याचनंतर बिझनेस सुरू करा. उगाच कोणत्याही चालणाऱ्या कंपनीची मित्रांनी फ्रँचायझी घेतली म्हणून फ्रँचायझी घेऊन त्याच्यात लाखो रुपये टाकून आणि एक महिन्यांनी बंद करायला लागेल अशी पाळी स्वतःवर येऊ देऊ नका. नीट अभ्यास करा, आपलं बिझनेस मॉडेल बनवा आणि बिझनेस सुरू करा. यश तुम्हाला नक्की मिळेल.
Career number 3, digital marketer. आजकाल तुम्हाला माहिती आहे, मार्केटिंग is everything. प्रत्येकाला एक चांगलं इफेक्टिव्ह मार्केटिंग करण्याची गरज आहे आपलं प्रॉडक्ट सेल करण्यासाठी. आणि पूर्वीचे दिवस गेले जेव्हा टेलिव्हिजनवर, न्यूजपेपरमध्ये ॲड यायच्या आणि त्यासाठी मार्केटिंगची लोकं भरपूर पैसे लावायचे. आज आपण घर बसले आपल्याकडे इंटरनेट आणि कम्प्युटर असेल तर आपण छोट्या छोट्या मार्केटिंगच्या असाइनमेंट घेऊ शकतो डिजिटल मार्केटिंगच्या. आजकाल इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब ह्या थ्रू बरंचसं मार्केटिंग चालतं आणि त्याच्यासाठी लागणारा जो कंटेंट असतो तो तुम्ही करू शकता. आणि त्यासाठी तुमच्याकडे फॉर्मल डिग्री नसेल तरी चालेल, पण तुमच्याकडे हवं पॅशन डिजिटल वर्ल्डसाठी, स्टोरी टेलिंगची एक आपल्याला आवड हवी आणि नेहमी शिकण्याची, नवीन नवीन टेक्नॉलॉजी आत्मसात करण्याची तयारी हवी. तुम्हाला यश नक्की मिळेल. ह्यासाठी कशी सुरुवात करायची यासाठी प्रचंड व्हिडिओ यूट्यूबवर अवेलेबल आहेत. खूप संख्येने मराठीत, हिंदीत, इंग्रजीत त्याचा अभ्यास करा. तुम्हाला त्याविषयी एखादा डेडिकेटेड व्हिडिओ हवा असेल तर आम्हाला कमेंट करा, आम्ही नक्की तुमच्यासाठी घेऊन येऊ. एका रिसेंटली झालेल्या अभ्यासानुसार भारताची डिजिटल मार्केटिंग इंडस्ट्री 2025पर्यंत 250 बिलियन डॉलरपर्यंत पोहोचणार आहे. विचार करा किती ग्रोथ पोटेन्शियल आहे. ह्या संधीचा नक्की फायदा घ्या. Career number 4, health care assistant. हॉस्पिटलमध्ये डॉक्टर असतात, नर्सेस असतात, त्याबरोबर अतिशय महत्त्वाचा रोल असतो तो म्हणजे हेल्थकेअर असिस्टंट. ह्यासाठी अनेक संस्था छोटे छोटे कोर्सेस चालवतात, त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तुम्हाला कोर्सेस करता येत नसतील तर तुम्ही याची सुरुवात छोट्याशा नर्सिंग होम, डॉक्टरांचे OPDs, इतर सेंटर्स ह्यापासून सुरुवात करा. तिथं शिका, पुढे प्रगती करा आणि तुम्हाला ह्यामध्ये एक चांगलं इन्कम देणारं, स्टेडी इन्कम देणारं करिअर बनवता येईल. भारताच्या हेल्थकेअर सेक्टरमध्ये 2025पर्यंत 22 मिलियन jobs तयार होणार आहेत. तर त्यासाठी तुम्ही तयार राहा आणि संधीचा फायदा घ्या. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, तुमचं यश हे डिग्रीवर नसतं किंवा डिग्री ज्या पेपरवर प्रिंट केलेली असते ते तुमचं यश नसतं. तुमचं यश असतं तुमची आवड, तुमचे स्किल्स आणि तुमची इच्छा पुढे शिकण्याची, आणि त्यावरून तुम्हाला पुढचं यश मिळेल. त्यामुळे तुमच्याकडे फॉर्मल एज्युकेशन नसेल, तुम्हाला संधी मिळाली नसेल चांगलं शिक्षण घेण्याची, तरीही आपल्या ज्या आवडी आहेत, आवड निवड आहे त्याच्यावर लक्ष द्या. आपल्याकडे जी हिडन टॅलेंट्स असतील त्यांची जोपासना करा आणि आपली मोठी स्वप्न पहा आणि ती पूर्ण करण्यासाठी खूप खूप मेहनत करा. सतत मेहनत केली तर तुम्हाला एक दिवस चांगलं यश मिळेल, जरी तुमच्याकडे प्रॉपर एज्युकेशन नसलं तरीही. तर मित्रांनो, हा आमचा व्हिडिओ होता फॉर्मल एज्युकेशन नसलं तरी कोणत्या 4 करिअरच्या संधी अवेलेबल आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Signing off, Marathi Janata.